नमस्कार, मी सोनम. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये अयोध्येहून आलेल्या अक्षदांचं नेमकं काय करायचं हे आपण पाहणार आहोत. अगदी प्रचंड प्रमाणामध्ये सर्वत्र अयोध्येहून अक्षता भरपूर जणांना मिळालेल्या आहेत. त्यानंतर पत्रिका, त्याचं निवेदन पण मिळालेलं आहे, छानसा फोटोसुद्धा मिळालेला आहे आणि त्यासोबत एनवलपमध्ये अयोध्येहून आलेल्या अक्षताही सर्वांना मिळालेल्या आहेत. पण त्या अक्षदांचं नेमकं काय करायचं आहे, तर मी अगदी थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे की नेमकं काय करायचं आहे. 3 मुद्द्यांमध्ये विवरण करून सांगणार आहे. सर्वप्रथम म्हणजे नीट लक्ष देऊन ऐका. जर ह्या अयोध्याहून आलेल्या अक्षता तुम्हाला जर मिळालेल्या असतील तर त्या तुमच्या देवघरामध्ये तुम्ही अगदी जपून ठेवायचे आहेत व्यवस्थित. आणि जेव्हा केव्हा तुम्ही अयोध्येला जाल, तुमच्या फॅमिलीमधील व्यक्ती म्हणा, मेंबर कोणी जे काही असतील ते जातील किंवा तुम्ही त्या अक्षदा सोबत घेऊन जायचं आहे तुम्हाला. आणि तिथे गेल्यानंतर प्रभू श्रीरामांच्या मूर्तीवरती त्या अक्षता वाहायच्या आहेत. त्यानंतर दुसरा मुद्दा काय, जर तुम्हाला अयोध्येला जाणं शक्यच होणार नसेल तर काय करायचं आहे. 22 जानेवारी या दिवशी अयोध्येमध्ये प्रभू श्री रामांची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे मूर्तीची. तर त्या दिवशी तुम्ही खिचडीचा प्रसादसुद्धा करू शकता घरी आणि घरच्यांनी तर तो खायचाच आहे, तसेच बाहेरच्यांना जेवढ्यांना होईल तेवढ्यांना तुम्हाला हा खिचडीचा प्रसाद वाटायचा आहे. आणि लक्षात ठेवायचं आहे की हा प्रसाद थोडासुद्धा शिल्लक राहता कामा नये, कारण आपण ह्यामध्ये अयोध्येहून आलेल्या अक्षदा यामध्ये टाकणार आहोत. त्यामुळे प्रसाद पूर्ण संपवावा, होईल तेवढा वाटावा. आणि तिसरा मुद्दा म्हणजे हा, जर प्रसादही करणं तुम्हाला शक्य झालं नाही तर 22 जानेवारीला संध्याकाळी 7 किंवा 7:30च्या दरम्यान तुमच्या जवळपास असलेल्या कॉलनीमध्ये म्हणा, जवळच्या अंतरावरती म्हणा, श्रीरामांचं मंदिर जिथं असेल किंवा श्रीरामांचं मंदिर जर तुम्हाला भेटलंच नाही तर इतर कोणतंही मंदिर चालेल. तुम्ही तिथे जाऊन ज्या कोणत्या देवाची मूर्ती असेल, प्रभू श्रीरामांची मूर्ती असेल तर उत्तमच, त्या मूर्तीवरती तुम्हाला ह्या अक्षता वाहायच्या आहेत आणि आपल्या कुटुंबासाठी मागणं मागायचं आहे. अक्षदा वाहिल्यानंतर तुमच्या कुळाची, कुटुंबाची भरभराटच होणार आहे. आणि अक्षदा वाहिल्यानंतर तुम्हाला तुपाचे 5 दिवे मंदिरामध्ये लावायचे आहेत. त्या दिवशी संध्याकाळी आपल्याला छानपैकी दिवाळी साजरी करायची आहे. त्या दिवशी घरी पण तुम्ही 5 गाईच्या तुपाचे दिवे लावू शकता. गाईच्या तुपाचेच दिवे आपल्याला इथं लावायचे आहेत आणि मंदिरात सुद्धा तुम्ही 5 दिवे तुपाचे, गाईच्या तुपाचे लावायचे आहेत. तर अशा प्रकारे मी 3 मुद्द्यांमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की अयोध्येहून आलेल्या अक्षदांचं नेमकं काय करायचं.
आणि ज्यांना कुणाला ह्या अक्षदा मिळालेल्या असतील तर त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच सांगा. आणि हा माहितीचा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छान व्हिडिओसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.